मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण gurukul shiksha यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोज क्रमशः अभ्यासतो आहोत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातील यापूर्वीचे आमच्या चॅनलहून प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या gurukul shiksha यूट्यूब चॅनलवरील श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यास तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व कथाभाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील आपल्याला पहिल्यापासूनचे सर्व भाग या प्लेलिस्टमध्ये ओपन करून ऐकता येतील. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते पाहूयात. श्रोते हो, श्री ब्रह्मचैतन्य महाराज म्हणजे मूर्तिमंत रुजुता होते. त्यांनी जन्मभर परमार्थाचे अखंड चिंतन केले व लोकांकडून तसे चिंतन करून घेण्याचा प्रयत्न केला. खऱ्या परमार्थाबद्दल लोकांमध्ये नाना तऱ्हेच्या गैरसमजुती, नाना प्रकारचे प्रमाद, नाना प्रकारचे हेत्वाभाव, नाना रीतीचे विपरीत आचार दृढमूल झालेले असतात. हे सर्व प्रकार दूर करण्याचा प्रचंड खटाटोप श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी केला.
हे काम चालू असता समाजातील अनेक व्यक्तीकडून अनेक प्रकारचा त्रास त्यांना सोसावा लागला. काही लोक त्यांची अवहेलना करीत तर काही लोक त्यांची उपेक्षा करीत. काही त्यांना तुच्छतेने वागवीत तर काही उगीचच त्यांना विरोध करीत. काही लोक त्यांची भरमसाठ निंदा करीत तर काही त्यांची अवास्तव स्तुती करीत. काही लोक त्यांना भोंदू व लबाड म्हणत तर काही त्यांना गर्विष्ठ व व्यवहारी समजत. पुष्कळ लोक दुरून त्यांच्याविषयी विनाकारण गैरसमज करून घेत आणि प्रत्यक्ष परिचय होऊन निकट संबंध आला की त्यांचं मत पार बदलून जाई. परंतु या सर्व प्रकारच्या लोकांशी श्री महाराजांचं वागणं सारखंच म्हणजे उदार वृत्तीचं आणि प्रेमळपणाचं असे. त्यांचं एकंदर आयुष्य पाहता असं दिसतं की त्यांच्यावर स्तुतीचा व मानाचा जितका वर्षाव झाला तितकाच निंदेचा व अपमानाचा वर्षाव झाला. पण स्तुती करणाऱ्याला त्यांनी विशेष प्रेमाने वागविलं नाही आणि स्वतःवर समोरासमोरही निंदेचा प्रहार करणाऱ्याला त्यांनी रागावून दूर केलं नाही. निंदकांनी बरोबर त्यांच्यावर जहरी वाघबाण खोचला तरी श्री महाराज कमालीचे अविचलच राहत. पण भगवंताच्या नामाच्या उलट किंवा संतांच्या उलट जर का कोणी बोलला तर त्यांचा अंतरात्मा सळसळून एखादं आव्हान स्वीकारल्याप्रमाणे ते भांडायला उभे ठाकत. अशा प्रसंगी महाराजांचं भाषा सामर्थ्य, वेदांताविषयीचं अगाध ज्ञान आणि विलक्षण वादपटुत्व सर्वांना पाहायला मिळे. श्री ब्रह्मचैतन्य महाराज हे रामनामाचे कट्टर असे समर्थक होते. नामसाधना शिकवावी ती श्री महाराजांनीच आणि महाराजांच्या या आयुष्यभराच्या नामसाधनेच्या प्रयत्नामुळे त्यांचं खूप मोठं असं शिष्यमंडळ तयार झालं. सध्या आपण महाराजांच्या चरित्रामध्ये महाराजांच्या शिष्यमंडळाची माहिती पाहतो आहोत. हनुमंतराव कुलकर्णी हे एक मोठे ज्ञानी आणि योगी पुरुष होऊन गेले. ते श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचे अनुग्रहित शिष्य होते. इसवी सन अठराशे पंच्याहत्तरच्या सुमारास कर्नाटकातील लंकुडी या गावी त्यांचा जन्म झाला. हे वयाच्या सातव्या वर्षी एकदा आपल्या मामाच्या गावी गेले असता श्री महाराज तेथे होते. त्यांनी याला पाहून हाक मारली आणि विचारलं, बाळ, स्नान झालं का? तो म्हणाला, नाही. श्री महाराजांनी सांगितलं, बरं मग घरी जा, स्नान कर आणि आईजवळून एक नारळ घेऊन माझ्याकडे ये. थोड्या वेळानं हा मुलगा आईला घेऊन आला आणि श्री महाराजांनी दोघांनाही माय लेकरांना अनुग्रह दिला आणि आईला तेव्हाच सांगितलं की माय, हा मुलगा पुढे मोठा योगी होईल.
त्यावेळेला श्री महाराजांनी हनुमंताला श्वासावर नाम घेण्यास सांगितलं आणि त्या वयात ते त्याला कळलं, हे विशेष आहे. पुढे एका संस्कृत पंडिताच्या साहाय्यानं पातंजल सूत्र वाचून यानं योगाभ्यासाला आरंभ केला. अठराशे अठ्ठ्याण्णव साली हनुमंतराव त्या काळात बी एस सी पास झाले. सरकारने त्यांना पारनेर इथं प्लेग मामलेदार म्हणून नेमलं. त्यांचा योगाभ्यास अद्याप चालूच होता. एकदा संध्याकाळी फिरायला गेले असताना ते एका झाडाखाली बसले आणि तिथंच त्यांची समाधी लागली. या अवस्थेत ते दीड दिवस होते. पुढे त्यांनी नोकरी सोडून योगाभ्यास फार निष्ठेनं केला. हनुमंतरावांना सहज समाधी लागायची. एकदा रात्री साडेनऊ वाजता हनुमंतरावांनी मोठ्यानं श्रीराम जयराम जय जयराम या मंत्राचा जप सुरू केला. पहाटे चार वाजेपर्यंत ते तसाच जप करीत होते. श्री महाराजांवर त्यांची फार निष्ठा होती. त्यांचा भाचा नारप्पा याला ते म्हणत, नारप्पा काय सांगावं, महाराजांनी मला माणसातून प्रेमानं देवत्वाकडे नेलं. ज्या ज्या वेळी मला अडचण येई त्या त्यावेळी मी नामस्मरण करी आणि महाराजांना कळवळून हाक मारी. जन्मभर मी दोनच गोष्टी केल्या, नामस्मरण आणि श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं ध्यान. शेवटी देह ठेवण्याच्या इच्छेनं नारप्पा बरोबर हनुमंतराव प्रयागला गेले. देह गंगार्पण करण्यासाठी सकाळी हनुमंतराव गंगेवर गेले. त्यांनी आसन घातलं. त्यांच्या सांगण्याप्रमाणे नारप्पानं त्यांना बांधलं. ओम तत्सत ब्रह्मार्पणमस्तू असं म्हणून हनुमंतराव पाण्यामध्ये पडले. ते थोडा अंतर वाहून गेल्यावर नारप्पा रडू लागला. एकाएकी प्रवाहाबरोबर पुढे जाण्याचं थांबून हनुमंतराव परत येऊ लागले आणि म्हणाले, अरे वेड्या, तू रडतोस का? तुला माहीत नाही का की जो मनुष्य निष्काम असतो त्याचे प्राण त्याला सोडून जात नाहीत. तो जिवंत असतानाच ब्रह्मरूप झाल्यामुळे मरणानंतरही ब्रह्मालाच जाऊन मिळतो. इतकं सांगून हा महायोगी पुनरपी गंगा प्रवाहामध्ये पडला आणि थोड्याच वेळात दिसेनासा झाला. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचे आणखीन एक साधक शिष्य भैयासाहेब मोडक हे इंदूरला राहणारे एक श्रीमंत गृहस्थ होते. श्री महाराजांची आणि त्यांची प्रथम गाठ पडली तेव्हा भैयासाहेब सोळा वर्षांचे होते. पुढे श्री महाराज इंदूरला गेले म्हणजे भैयासाहेबांच्याकडेच उतरत. ते भैयासाहेबांना नेहमी म्हणत, भैयासाहेब, भगवंताचं खरं दर्शन झेपायला मनाची मोठी तयारी लागते, ती आपल्यापाशी आहे का? आपण विकल्प सोडून नाम घेऊ म्हणजे मनाची आपोआप तयारी होईल. मग काय हो, नको म्हणलं तरी राम पाठीमागे लागेल. पुढे भैयासाहेबांची सांपत्तिक स्थिती खालावली आणि ते पुण्याला येऊन राहिले.
पुण्यात ते तुलसी रामायण सांगत. रामायणाबरोबर नेमाने ते रोज श्री महाराजांच्या चरित्रातला एक प्रसंग सांगत. एकोणावीसशे चोवीस साली गोंदवल्याला श्री महाराजांची पुण्यतिथी झाल्यावर गणपतराव दामल्यांना भैयासाहेब म्हणाले, आता आम्ही चाललो, मला रामराम म्हणत अग्नी द्या. महाराजांनी माझं सोनं केलं आहे, माझ्याबद्दल कोणी वाईट वाटून घेऊ नका. पुढे एका दिवशी सकाळी अकरा वाजता स्नान करून ते संध्या करीत होते. सूर्याला अर्घ्य देण्यासाठी म्हणून त्यांनी हातात पाणी घेतलं. श्रीराम जयराम जय जयराम म्हणाले आणि हातातलं पाणी सोडलं आणि त्यांचा त्याच अवस्थेत प्राण गेला. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी आपले साधक असे एकापेक्षा एक तयारीचे घडविले. श्री ब्रह्मचैतन्य महाराज खऱ्या अर्थाने उत्तम शिक्षक होते. त्यांच्या वयाला साठ वर्ष पूर्ण झाली तरी महाराज काही शरीराने थकले नव्हते. त्यांचं मन तर पूर्णपणे अगदी चिरतरुणच होतं. महाराजांच्या चेहऱ्याची ठेवण प्रेमळ आणि दुसऱ्यावर छाप पाडणारी. त्यांच्या वागण्यात आणि बोलण्यात फार आकर्षकता आणि गोडवा भरलेला असायचा. म्हणून मुलांची आणि तरुणांची मनं आकर्षित करून घेणं म्हणजे महाराजांच्या हातचा मळ होता. विशेषतः बुद्धिमान तरुणांना आपलेपणाचा लळा लावण्याचं सामर्थ्य महाराजांमध्ये काही औरच होतं. महाराज बहुतेक स्वतः लिहित नसत, कोणाला तरी लिहून द्यायला सांगत. सांगण्याचा प्रवाह मात्र त्यांचा अखंड चालायचा. लिहिणं संपल्यानंतर ते पुन्हा समोरच्याकडून वाचून घ्यायचे. महाराजांना अनेक भाषा यायच्या. मराठी, हिंदी, कानडी, तेलुगू, संस्कृत या सगळ्या भाषा त्यांना उत्तम यायच्या. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी कधी कोणता ग्रंथ लिहिला नाही. याचं कारण असं की सध्याचं युग हे चिकित्सेचं युग आहे. या युगामध्ये आचरणापेक्षा तर्कविलास करण्याकडे माणसाच्या वृत्तीचा कल जास्त आहे. म्हणून ग्रंथात जे करायला सांगितलं आहे त्याचं आचरण करण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा लोक त्याच्यातून नाना प्रकारचे अर्थ काढीत बसतात. मग अशा काळामध्ये प्रत्येक जीवाशी व्यक्तिगत संबंध जोडून त्याला वळविणं सोपं आणि इष्ट आहे. तत्व कितीही उच्च असलं तरी त्याचा खरा आणि पूर्ण अर्थ त्या तत्वाच्या आचरणामध्येच समजतो, अशी महाराजांची प्रमुख भूमिका होती. वेदांताची प्रमेय किंवा भगवंताची निष्ठा ही रोजच्या प्रापंचिक जीवनात उतरली पाहिजे यावर महाराजांचा मोठा कटाक्ष होता. परमार्थ हा प्रपंचात मिसळला पाहिजे असं ते नेहमी सांगायचे.
श्री महाराजांनी प्रपंच आणि परमार्थाची ही विलक्षण जोड आपण स्वतः घालून दाखविली. अर्थात स्वानुभवानं उत्पन्न होणारी प्रचंड तत्वनिष्ठा त्यांच्या ठिकाणी होती. म्हणून लोकांना सांगताना ते कधी निराश झाले नाहीत किंवा लोकांना अपयश येत राहिलं म्हणून महाराज कधी थांबले नाहीत, गांगरले नाहीत. महाराजांचा पिंडच भगवंताच्या प्रेमाचा असल्यामुळे प्रपंचामध्ये ते प्रेम कसं अनुभवायचं याचं विवेचन महाराज अंतःकरणाच्या तळमळीतून करायचे. घरच्या माणसांना दिनवाणं व कष्टी कधी ठेवू नये, त्यांची आबाळ कधी करू नये असं सांगून महाराज म्हणायचे की ज्या प्रपंचात राम नाही त्या प्रपंचात आराम होणार नाही. हसत खेळत नकळत प्रापंचिक गप्पा गोष्टी करीत परमार्थाची तत्व समजावून देण्याची मोठी खुबी श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या जवळ होती. महाराज बोलू लागले की नेहमी त्यांचं सौजन्य आणि प्रेमळपणा ओसंडून वाहू लागे आणि त्यामध्ये उदात्त विचार सांगितल्यामुळं ऐकणाऱ्या माणसाच्या विचारांना ते जोराची चालना देत आणि काही कालानंतर त्यांच्या विचारात आणि आचारात आमूलाग्र बदल घडून आणीत. अक्षरशः हजारो लोक त्यांच्या संगतीला राहून गेले. प्रत्येकाशी त्यांची निकट ओळख होती, म्हणून त्यांचं मंदिर प्रत्येकाला प्रेमाच्या हक्काचं वाटतं. अनेक दीन दरिद्री अज्ञानी भाबड्या आणि अपंग लोकांना महाराजांचा आधार आहे. पण मानव्याकडे पाहण्याची महाराजांची दृष्टी अफाट होती. आपल्या संगतीला येणाऱ्या प्रत्येक माणसाला भगवंताच्या निष्ठेचं म्हणजे नामाचं महत्त्व कळलं पाहिजे हा त्यांचा कटाक्ष होता. म्हणून स्वतःच्या मतप्रसाराचं ते स्वतः मुख्य केंद्र बनले. तरी पण त्यांच्या मतप्रसाराची आणि मतप्रतिपादनाची पद्धती कधीही आक्षेपार्ह बनली नाही. कट्टर सनातनी असो किंवा बेछूट सुधारक असो, अत्यंत सदाचरणी असो किंवा अत्यंत दुर्व्यसनी असो, अत्यंत पापभीरू असो किंवा एखादा मोठा गुन्हेगार असो, या सगळ्यांशी महाराज प्रेमानं वागले आणि भगवंताच्या नामाचं महत्त्व अगदी एखादा शिक्षक जसा विद्यार्थ्याला शिकवतो किंबहुना आपली आई जशी लेकराला शिकविते तसं महाराज आयुष्यभर शिकवत राहिले. आणि महाराजांच्या शिष्यांची ही मांदियाळी दिवसेंदिवस वाढतच राहिली. परमार्थाच्या मार्गावर ते प्रगती करीतच राहिली. आपल्या सगळ्यांवर श्री ब्रह्मचैतन्य महाराजांची विशेष कृपा आहे, म्हणून आपण त्यांच्या कृपेच्या छायेत त्यांचं नाम सर्वजण घेतो आहोत आणि त्यांच्या चरित्राचं चिंतन दररोज करतो आहोत. महाराजांच्या चरित्रातला एक प्रसंग जरी दररोज ऐकला किंवा वाचला तरी संपूर्ण दिवसाचा शिणभार निघून जातो. महाराजांच्या चरित्राचं असंच चिंतन आपल्याला क्रमशः करीत राहायचंय.
आपण सगळे मिळून महाराजांचं हे चरित्र महाराजांच्या पायावर ते वाहूयात. उद्या पुन्हा महाराजांच्या चरित्राच्या चिंतनाकरता या वेळेला उपस्थित होऊयात. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
देई मलाई तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया. मती उपजो तुझी या गुण गाया. देई मलाई तुके रघुराया.